परिपाठानंतर आजचा मला बोलू द्या घेऊन ते ईश्वर ते.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मी सूचना मंत्री. आजच्या परिपाठाअंतर्गत मी मी मला बोलू द्या विषय घेतला आहे ज्ञानेंद्रिय. आपले पाच प्रमुख ज्ञानेंद्रिय असतात, ते म्हणजे अम, डोळे, जीभ, कान, नाक, त्वचा. तर सर्वप्रथम मी घेते डोळे. डोळ्यामुळे आपण पाहू शक पाहू शकतो आणि म्हणतात की डोळे हे सर्व सर्वश्रेष्ठ ना ज्ञान घेणारं आहे. आणि आपल्याला जर डोळे नसते तर आपल्याला काही दिसलं नसतं. निसर्ग कसा आहे ते आपल्याला कळालं नसतं. आणि आवाजामुळे आपण ती गोष्ट त्या गोष्टीचा पत्ता लावू शकलो असतो, पण ती गोष्ट म्हणजे ती वस्तू कशी आहे ते आपल्याला कळालं नसतं. आणि डोळ्या आणि आपण नेहमी डोळ्यांना थंड पाण्याने स्वच्छ केलं पाहिजे, डोळ्याची काळजी घेतली काय घेतली पाहिजे. दुसरं आहे नाक. नाकाने आपण श्वास घेतो आणि ना नाकाने आपण सुगंधही घेऊ शकतो. ज जवळपास नाकाला पन्नासच्या वर सुगंध माहिती आहेत. आणि जर नाक आपलं श्वास घेणं बंद केलं तर आपण मरून जाऊ. तोंडाने पण श्वास घेता येतो, पण शुद्ध श्वास हा नाकानेच घेता येतो. आणि नाकामुळे आपल्याला विविध वासही कळतात आणि आपण नाकाचीही काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर आहे कान. कानामुळे आपण ऐकू शकतो, वेगवेगळ्या गोष्टीचा पत्ता लावू शकतो, तो आवाज ओळखू शकतो. जवळपास कानालाही पन्नासच्या वर आवाज माहिती आहेत. आणि आपण कानाची काळजी घेतली पाहिजे. कानात काडी नाही टाकली पाहिजे, कानाला स्वच्छ केलं पाहिजे आणि कानामध्ये थंड पाणी किंवा गरम पाणी टाकले नाही पाहिजे. त्यानंतर आहे जीभ. जिभेने आपल्याला वेगवेगळ्या चवा चवा माहिती असतात. आणि आपल्या आपल्या कानाला जर एखादं झाकण असतं आणि चांगल्या गोष्टी आपल्याला ऐकू आल्या असत्या तर ते झाकण उघडता येऊ येऊ शकलं असतं. आणि काही वाईट गोष्टी जर आपल्या कानी पडल्या असते तर ते आपण ते झाकण आपण लावू शकलो असतो, कारण आपल्याला वाईट गोष्ट कळाल्या नसत्या कशा असतात. आपण आपल्या जिभेला वेगवेगळ्या चव्या माहिती असतात. जवळपास शंभरच्या वर चव्या आपल्या जिभेला माहिती असतात. आणि जिभेच्या ते पण खाल्लं पाहिजे, कारण की ते पण आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. त्यानंतर आहे त्वचा. त्वचा त्वचाला काही जर खरडलं, काही जर झालं तर आपल्याला लवकरच कळतं, कारण की त्यातून रक्त निघतं. आपल्याला जर त्वचा नसती तर काय काय आपण असतो हे विचार कर हे विचार केलं नाही पाहिजे, कारण की देवाने आपल्याला सर्व काही दिलं आहे तर ते आपण आनंदाने घेतलं पाहिजे. मी तर माझ्या आईचे खूप उपकार मानते की त्यांनी मला सर्वच काही गोष्टी दिल्या आहे. मला डोळे आहे, नाक आहे, जीभ आहे, कान आहे, तर मी अपंग नाही, मला सर्वच गोष्टी आहे. आणि जे जे माणूस अपंग असतात आपण त्याची मदत केली पाहिजे. आणि म्हणतात हे पाच ज्ञानेंद्रिय खूप खूप महत्त्वाचे असतात आणि यामुळे आपलं शरीर सर्वस्व चांगलं आहे. आपल्या शरीरामधलं एक जर घटक कमी पडलं तर आपल्याला ज्ञान घेण्यात प्रॉब्लेम होते. आणि ह्या पाच गोष्टीमुळे आपण सर्व सर्वात उत्कृष्ट ज्ञान घेऊ शकतो. धन्यवाद.